मी आज केलाय स्वतःचा मेकओव्हर आणि कशा पद्धतीने केलं हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. Hi everyone, welcome back to my channel आणि रामराम मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्हा सगळ्यांचे आपल्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत आहे. तर जसं मी म्हटलं की मला मेकओव्हर करायचा होता आणि बऱ्याच मैत्रिणी मला म्हणायच्या की अगं ते हातावर किती मोठं जंगल वाढवून ठेवलं वगैरे, कारण मला ना केस खूप जास्त आहेत. आमच्या इकडे त्याला लव बोलतात आणि ते ना केस म्हणजे म्हणजे मी तर कधीच wax करत नव्हते, फक्त लग्नातच केलं होतं, त्यानंतर कधीच केलं नव्हतं आणि ते देखील माझ्या मैत्रिणींनी केलं होतं आणि आज मला ठरवलं होतं तसं करायचं. काय झालं ना, एवढ्या घाईगडबडीमध्ये म्हणजे गुरुला सोडून यावं म्हटलं शाळेत आणि आल्यानंतर पटपट कामे आवरून करावं, परंतु झालं असं की म्हणजे एका त्याला सोडवायला जाताना एका हातात ना म्हणजे खांद्यावरती त्याची स्कूल बॅग होती, एका त्याच हातात छत्री होती, तसेच त्याला म्हणजे शाळेत गेल्यानंतर शूज चेंज करायचे होते, कारण खूप रस्त्याने खूप जास्त चिखल असतो ना, म्हणून मग म्हटलं होतं की तिथे गे गेल्यानंतर परत दुसरे शूज त्याला घालता येतील, म्हणून मी ते म्हणजे घे पिशवीमध्ये घालून घेतले होते. आणि काय झालं की घराची चावी जी असते ना ती त्याच पिशवीत गेली होती, कारण दुसऱ्या हातात मग टिफिन बॅग वगैरे होती, मोबाईल होता आणि मला वाटलं होतं की टिफिन बॅगमध्ये ठेवली तर राहील त्याच्यामध्ये, म्हणून मग मी तशा म्हणजे केलं होतं. आता मी जे बोलते आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडं वेगळं दिसत असेल तर समजून घ्या. आणि अशा प्रकारे म्हणजे चावी त्याच्या शूजमध्ये गेली आणि तिथे गेल्यानंतर त्याचे शूज चेंज केले, आणि परंतु तरी देखील ना साहेबांना म्हणजे लक्षातच आलं नाही की आपल्या शूजमध्ये चावी आहे म्हणून, किंवा लक्षात आलं असेल पण तो बोललाच नाही काय. आणि घरी आल्यानंतर माझ्या लक्षात आलं की अरे म्हणजे लॉक तर उघडायचं आहे घराचं आणि चावी कुठे वगैरे म्हणून. आणि मग परत मग असा हेलपाटा झाला, म्हणजे जे माझं एक तास नाही याच्यातच गेला येण्या जाण्यामध्ये. आणि आल्यानंतर परत मग पटपट घरातलं काम वगैरे आवर आवरलं. आणि मग अशी तुम्ही व्हिडिओमध्ये सुरुवातीला पाहिलं असेल तर तिथे ना म्हणजे मग चुकून ना माझ्याकडून वरती जो शिवा शिवरायांच्या बाजूला हत्ती मी ठेवले होते ना तो हत्ती पडला आणि फुटला. जो ना आम्ही इथे म्हणजे नवीन घरात येण्या अगोदरच घेतला होता की आपल्याला नवीन घरी जायचं आहे म्हणून, मग जेव्हा रेंटने राहत होतो तेव्हा घेतला. आणि खूप वाईट वाटलं की म्हणजे एवढ्या घाईगडबडीमध्ये काय एवढी मोठं म्हणजे नुकसान, म्हणजे नुकसान तर तसं खूप जास्त म्हणजे महागाचा नव्हता, पण एक प्रकारे आठवण असते ना तशी होती. आणि मग सर्व कामे वगैरे आवरली आणि मग काय म्हणजे गुरुला आणायचं तर टायमिंग झालेलाच होता, कारण मोजून साडेतीन तास तो स्कूलमध्ये असतो आणि त्यातला ते एक तास माझा येण्या जाण्यामध्येच गेला आणि बाकीचे कामं वगैरे तर होतीच. आणि मग त्यानंतर मग परत मग स्वतःचं wax वगैरे करायला घेतलं. जसं मी म्हटलं की म्हणजे मी ना फक्त लग्नामध्येच मा माझं स्वतःचं लग्न होतं ना त्याच वेळेस wax केलं होतं, त्यानंतर म्हणजे कधीच केलं नव्हतं. कारण कसं असतं ना, प्रत्येकाच्या पाय प्रायोरिटी वेगळ्या असतात, प्रत्येकाचे विचार वेगवेगळे असतात, कोणाचं क कसं असतं. तर तर माझा असं असं म्हणजे विचार आहेत की म्हणजे मला ना पार्लरमध्ये वगैरे मी जास्त काही म्हणजे खर्च करत नाही. आता म्हणजे मी फक्त ना म्हणजे प्लकिंगच करून येते प्रा पार्लरमध्ये, आणि ते पण ना म्हणजे को हे आपलं श्रावण महिना चालू होता ना त्यामुळे मग मी तर म्हणजे तेवढ्या महिन्याभरात केलेच नव्हते आणि त्यामुळे प्लकिंग खूप जास्त वाढले होते. आणि म म्हणजे बरेच जण म्हणायचे, म्हणून मग म्हटलं की चला आता पार्लरमध्ये जे म्हणजे खर्च न करता आपलं घरच्या घरी wax करूया.
माझ्या लग्नाच्या वेळी ना माझ्या मैत्रिणींनी माझं wax केलं होतं, कारण त्यांना देखील माहिती होतं की मी पैशाच्या बाबतीत म्हणजे त्यांच्यापेक्षा तरी खूप जास्त चिकट आहे. मी ज्या म्हणजे असं स्वतःसाठी जास्त काही एवढे म्हणजे पार्लरमध्ये वगैरे तरी उडवत नव्हते. म्हणून मग ते म्हटले की म्हणजे त्यांना स्वतःचं स्वतःचं जमायचं, म्हणून मग त्या म्हटल्या की चल मी तु तुझं wax करून देते आणि फ्रीमध्ये करते, फक्त तू सामान आण म्हणून वॅक्सचं. आणि त्यांनी ज्यावेळेस माझं wax केलं होतं ना तेव्हा मला वाटलं की अरे हे तर किती इझी आहे, आपण उगं थोड्यासाठी हे केलं. आणि म्हणून मग म्हटलं की चला आपण देखील करूया म्हणून. आणि जसं म्हणजे गुरु तर कोरोनामध्ये म्हणजे गुरुचा जन्म झाला होता आणि गुरु जन्मल्यापासून ना मी तर पार्लरचं काहीच केलं नव्हतं, म्हणजे प्लकिंगसुद्धा करायला मी तर गेले नव्हते बऱ्याच दिवस, कारण कोरोना होता त्यामुळे खूप जास्त भ्यायचे सर्वजण. तसंच माझं देखील झालं होतं, कोरोना जरी संपत आला होता ना तरीसुद्धा म्हणजे माझ्या माझ्या मनातील काही भीती गेलीच नव्हती. म्हटलं जाऊ दे त्या प्लकिंगसाठी कशाला जायचं. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये पाह पाहत जर असाल तर म्हणजे निरीक्षण जर करत असाल तर ना माझा आयब्रो खूप जास्त आहेत आणि अशा प्रकारे wax करायला गेले. परंतु मला ना म्हणजे व्हिडिओ म्हणजे मी यूट्यूबला खूप सारे व्हिडिओ पाहिले होते, परंतु मला wax काही जमलंच नाही. तर म्हणजे थोड्या वेळ केलं नंतर नादच सोडून दिला, जाऊ दे म्हटलं. आणि त्यानंतर ना पार्लरमध्ये गेल्यानंतर प्लकिंग वगैरे करून आले होते आणि तिथूनच येताना मग एव्हर युथचं ना स्क्रब आणि पिलअप मास्क वगैरे आणलं होतं. आणि माझ्याकडे ना घरीच मॉइश्चरायझर वगैरे होतं आणि गुलाबजलसुद्धा होतं. म्हणून मग म्हटलं की चला क करूया, कारण खूप जास्त टॅनिंग आली होती. तसं तर म्हणजे मी ना हे म्हणजे बा स्क्रब वगैरे पिलअप वगैरे करतच नाही, कारण तुम्ही जसं पाहता की आम्ही म्हणजे गावाकडच्या भागात राहतो आणि त्यामुळे ना म्हणजे जरी मला रानातलं जरी काही काम नसलं ना तरी पण म्हणजे बाहेर उन्हात येणं जाणं वगैरे खूप जास्त असतं. आणि कसं असतं जर तुम्ही पा पा पार्लरमध्ये म्हणजे असं कुठे फेशियल cleanup काही वगैरे करत असाल ना तर मग उन्हात जास्त जायचं नसतं. आणि आपल्या सावळ्या स्किनवाल्या मुलींचं तर कसं असतं की मग असं काही केलं तर लगेच जास्त म्हणजे कलर खूप जास्त काळा होतो. आणि म्हणून मग मी म्हणजे असं जास्त काही करतच नसायचे की किती केलं तरी आपल्याला उन्हातच जायचं. आता ब बऱ्याच जणी काय करतात गावाकडे जाताना वगैरे म्हणजे करून जातात, पण गावाकडे गेलं तरी तसंच आहे. तिथेसुद्धा म्हणजे असं म्हणजे का काही ना काही काम वगैरे करताना किंवा कपडे वगैरे धुवायचे म्हटलं तर डायरेक्ट म्हणजे सनलाईट आपल्या चेहऱ्यावरच येते, म्हणून मी करतच नसायचे. पण आता सध्या पावसाळ्याचे दिवस चालू आहेत आणि इथे ना सतत आभाळच असतं. कधी म्हणजे आता जसा पाऊस चालू झाला ना तेव्हापासून ऊन खूप कमी क म्हणजे बघायला मिळायला लागले. म्हणून म्हटलं की आणि आमच्या इथे ना प्रोग्रामसुद्धा होता, म्हणून मग म्हटलं की चला आपण म्हणजे घरच्या घरी काहीतरी करूया म्हणून. आणि म्हणूनच मग हे म्हणजे स्क्रब आणि पिलअप मास्क वगैरे आणलं होतं स्वतःसाठी, घरच्या घरी करू म्हणून. आणि म्हणजे जसं मी तुम्हाला अगोदर सांगितलं की wax तर जमलं नाही, पण हे प्लि पिलअप मास्क वगैरे ते मग ज म्हणजे करायला गेले तर हे बघा की म्हणजे चोळता चोळताच म्हणजे क डोळ्यात जायला थोडंसं म्हणजे उडालं, पण नशीब की फक्त पापण्यांवरतीच राहिलं, आतमध्ये गेलं नाही, नाहीतर खूप जास्त आगाग होते. आता स्क्रब वगैरे हे करताना काय करायचं ना की गुलाबजाम असतं ना ते त्याच्या मदतीने थोडं थोडं म्हणजे ते लावून हे चोळ दहा पंधरा मिनटं म्हणजे असं रब करायचं, चेहऱ्यावर चोलाय चोळायचं. आता जास्त तुम्हाला जरी पार्लरमध्ये कसं मसाज वगैरे करतात त्यामुळे दुसऱ्यांनी केल्यावर वेगळाच फील येतो आणि स्वतः केल्यावर वेगळं असतं तसं. परंतु क आपल्याला जास्त म्हणजे त्यांच्यातले म्हणजे काय म्हणतात प्रोफेशनल पद्धतीने माहिती नसलं तरी पण आपलं गोलाकार पद्धतीने वगैरे असं स्क म्हणजे चोळून घ्यायचं ते स्क्रब. त्याच्यामध्ये मला वाटतं तांदळाच्या वगैरे दाण्यांसारखं असं काहीतरी असतं त्यामुळे ते ना असं थोडंसं रबरबीत लागतं चेहऱ्याला वगैरे आणि दहा पंधरा मिनटं करायचं. खरंच मग याने खूप जास्त फरक पडतो. फक्त एवढी काळजी घ्यायची की तुम्ही म्हणजे उन्हात वगैरे जात नसाल तर हे करा आणि जर म्हणजे तुमच्या इच्छेनुसार. आणि त्यानंतर मग ते जर एखाद्या ओल्या कपड्याने वगैरे किंवा का कॉटनच्या साहाय्याने तुम्ही पुसू शकता किंवा अशा प्रकारे धुवूनसुद्धा येऊ शकता. तर मला तर म्हणजे आम्हाला प्रोग्रामला जायचं होतं आणि गुरुच्या पप्पांची खूप जास्त घाई चालली होती आणि त्या दोघांना म्हणजे गुरुला आणि गुरुच्या पप्पांना आतमध्ये कडी लावून बसवलं होतं, कारण ते ना त्यांचं त्यांचं आवरत होते आणि मला मग असं डिस्टर्ब करतील म्हणून त्यांना बाहेरून कडी लावली. माझी मी पोर्चमध्ये अशा प्रकारे करत बसले होते आणि पटपट आवरायचं होतं म्हणून पटकन मग धुवून घेतलं. तुम्ही कॉटनच्या साहाय्याने किंवा ओल्या कपड्याने पुसू शकता. त्यानंतर मग हे पिलअप मास्क वगैरे लावायचं असतं ना, ते एकदम इझी आहे, पण तरी देखील मग मी काय केलं ना की घाईत आवरायचं आहे म्हणून मग म्हटलं की आता जाड थर जर याचा दिला तर ते सुकायला खूप जास्त वेळ लागेल, म्हणून मग मी काय आयडिया केली की त्याचा पातळ थर दिला, जे आता तुम्हाला पुढे दिसेलच. आणि मला वाटतं ना माझ्यासारख्या मुली खूप जास्त कमी असतील ज्यांना स्वतःच्या म्हणजे स्किनवर वगैरे एवढं म्हणजे लक्ष देत नाहीत, कारण आजकालच्या ना छोट्या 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 मुलीसुद्धा असतील ना तरीसुद्धा त्यांना फॅशन वगैरे एवढं जास्त माहिती असतं ना, आणि खरंच म्हणजे चांगली गोष्ट आहे ही. परंतु मी काही एवढं म्हणजे करत बसत नाही आणि माझं एवढं म्हणजे त्याकडे लक्षसुद्धा नसतं, पण तरी देखील म्हटलं होतं की चला आता करूया म्हणून. थोडंसं ना सेल्फ मेकओव्हर केल्यावर आपल्यालासुद्धा जरा बरं वाटतं किंवा थोडंसं चेंजेस वगैरे वेगळं जाणवतं, तसेच स्वतःमध्ये कॉन्फिडन्स येतो. आणि मला एवढं काही माहिती नव्हतं म्हणून मी अशा प्रकारे ना म्हणजे पातळ थर वगैरे देत बसले आणि यामुळे ना लास्टला ते ना काढायला एवढं जास्त म्हणजे म्हणजे वेळ खूप जास्त गेला. निघायला तर ते लगेच निघतं, परंतु वेळ खूप जास्त गेला. आणि हे ना ऑरेंज म्हणजे ऑरेंज फ्लेवरचं होतं, त्यामुळे एवढा छान याचा वास येत होना येत होता ना सुरुवातीला मी ना त्याचा वासच घेत बसले होते. मस्त असं म्हणजे वाटायचं की आता फ्रेश ऑरेंज आपल्या पुढे ठेवले काय, एवढं मस्त त्याचा वास येत होता. आणि मग अशा प्रकारे मी रोजच्या म्हणजे सवयीप्रमाणे जसं आपण मॉइश्चरायझर वगैरे लावतो तेव्हा मग उरलेलं जे काही हाताला उरलेलं असेल ते आपण हाताला चोळतो किंवा गळ्याला मानेला चोळतो, आणि मी त्या प्रकार म्हणजे प्रमाणे करायला गेले आणि ते उरलेलं जे पिलअप मास्क होतं ना ते गळ्याला चोळलं, हाताला चोळलं आणि लास्टला मग ते ना अशा प्रकारे काढायचं म्हटलं तर ते हातावरचं काढायला खूप जास्त वेळ गेला. आता चेहऱ्यावरचं पण तुम्ही बघू शकता बराच वेळ जातो याच्यामध्ये, परंतु जे वरचं वरचं होतं ते पटकन निघालं, पण जे केसांच्या साईडला होतं ना ते काढायला मला खूप जास्त वेळ गेला. आणि त्याचप्रमाणे हाताचं देखील झालं, पण म्हटलं की चला जाता जाताना रिक्षामध्ये जाताना हाताचं काढून घेऊया, प परंतु नंतर ते पाण्याच्या सहाय्याने निघालं, तेवढं तरी बरं झालं. फक्त चेहऱ्यावरचं जे आहे ते मी फक्त असं हाताने असं म्हणजे मास्क ओढून काढलं. ह्याच जागी जर तुम्ही जाड थर दिला ना तर मग ते म्हणजे जाड थर जसं टी व्हीमध्ये दाखवतात ना तसं इझिली एकदम निघून जातो. फक्त काय करायचं, केस जे माझे आता ही साईडला तुम्हाला दिसत असतील ना तसे तुम्ही म्हणजे असे वरती राहून देऊ नका, बेल्ट वगैरे यूज करा, कारण हे ना मला नंतर खूप वेळ गेला ते काढायला. आणि गुरुच्या पप्पांचं होतं का म्हणजे नवऱ्यांचं कसं असतं, कुठे काही जायचं म्हटलं तर त्यांचं पटकन आवरून होतं, परंतु आपलं आवरत नाही म्हणून मग ते खूप जास्त घाई गडबड करतात आणि त्याचप्रमाणे असं झालं होतं. परंतु ना ग्लो खूप छान आला आहे, तुम्हाला सुद्धा आता म्हणजे दिसत असेल व्हिडिओमध्ये. पण तुम्हीसुद्धा म्हणजे मी घरच्या घरी किंवा कमी किमतीमध्ये माझ्यासारखं जसं की पार्लरमध्ये तुम्हाला पैसा तर घालवायचा नाही आहे, परंतु कमी किमतीत स्वतःला मेकओव्हरसुद्धा करायचं आहे तर मग अशा प्रकारे करू शकता. कारण पीलअप मास्क वगैरे ना स्क्रब आणि पीलअप मास्क दोन्ही मिळून ना फक्त तीस रुपयांमध्ये आला आणि अशा प्रकारे साडी वगैरे नेसून मी रेडी झाले. तर कशा प्रकारे वाटते तुम्हाला माझा मेकओव्हर आवडला का हे कमेंटमध्ये नक्की क कळवा. आणि गुरुच्या पप्पांना म्हणजे जाताना एवढे जास्त माझा आवरताना एवढी जास्त घाई करत होते आणि माझा आवरून झाल्यानंतर त्यांचं काहीतरी शोधायचं चाललेलं होतं, म्हणून मग मी स्वतःला ना व्हिडिओमध्ये किंवा म्हणजे आरशामध्ये असं बघत बऱ्याच वेळ बघत बसले होते. आणि आपल्यालासुद्धा छान वाटतं ना असं की खूप दिवसांनी असं काही ट्राय.